सारनाथ बुद्धविहारात वर्षावास प्रवचन मालिका सुरू. सालाबादप्रमाणे या वर्षीही 10 जुलै आषाढ पौर्णिमा ते 7 ऑक्टोबर 2025 अश्विन पौर्णिमेपर्यंत वर्षावास मालिका नाशिकच्या नांदगाव शहरातील सारनाथ बुद्ध विहारामध्ये सुरू झाले आहे. पूजनीय भंते धम्मकरुणा आर्याजी यांच्या अधिष्ठानात व मार्गदर्शनात वर्षावास व प्रवचन मालिकेचे आयोजन केले आहे. यंदाच्या सारनाथ बुद्धविहारात चालू असलेले वर्षावासाचे हे 21वे वर्ष आहे. भंते धम्मकरुणा आर्याजी यांच्या उपस्थितीत जाहीर धम्मदेसना, धम्मपद गाथा आणि कथा वाचनाची सुरुवात सारनाथ बुद्धविहार नांदगाव येथे वर्षावास मालिका सुरू आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon.
नमो बुद्धाय, जय भीम. माझं नाव अशोका पवार आहे. मी गेल्या 21 वर्षापासून इथे येत आहे. अर्थात माझं बालपण या नांदगाव शहरामध्येच गेलेलं आहे. माझे वडील रेल्वे ड्रायव्हर असल्यामुळे आम्ही इथेच जवळजवळ 25 एक वर्ष इथे राहिलेलो आहे. या विहाराची स्थापना सर्व रेल्वे कर्मचारी मिळून केलेली आहे. त्यामध्ये माझे वडील देखील होते. 1958 साली म्हणजे अर्थात धम्मदीक्षेनंतर 2च वर्षात इथे हे सारनाथ बुद्धविहाराची स्थापना झालेली आहे आणि 1960 साली भदंत आनंद कौशलन यांच्या हस्ते या विहाराचं उद्घाटन झालेले आहे. आणि आपण गाभाऱ्यात जी मूर्ती बघतो ती मूर्ती खास सिलोनवरून आणण्यात आलेली आहे. या ठिकाणी आज वर्षावास चालू आहे. गेल्या 21 वर्षापासून या ठिकाणी सारनाथ बुद्धविहार येथे उपासक उपासिका यांचा वर्षावास चालू असतो आणि ह्या ठिकाणी मी नियमितपणे येत असते आणि मला जेवढं काही कळतं, जेवढं काही माझ्याकडून धम्मकार्य होतं ते मी करण्याचा प्रयत्न करते. या दोन माझ्या धम्म भगिनी आहेत, या देखील गेल्या 5 वर्षापासून इथे येत असतात आणि आपला सहभाग या ठिकाणी नोंदवत असतात. अजून पुढे जोपर्यंत आमचा शेवटचा श्वास आहे तोपर्यंत आम्ही धम्मकार्य करत आणि महाराष्ट्रात सतत 21 वर्षापासून वर्षवास करणारं हे एकमेव विहार असेल असं मला वाटतं. धन्यवाद. नमो बुद्धाय, जय भीम.
नमो बुद्धाय, जय भीम. आज आम्ही नांदगाव येथे सारनाथ बुद्ध विहार येथे आलेलो आहोत. सलगपणे 21 वर्षाची परंपरा लाभलेलं वर्षावासाची हे बुद्ध विहार आहे. त्यामुळे आपसुकच आमची उत्सुकता आहे हे विहार बघण्यासाठी आणि आम्ही इथे आज आलो आहोत. आर्याजींची धम्मदेसना चालू आहे आणि सुंदर पद्धतीने असं धम्माचं प्रशिक्षण इथे दिलं जातं आहे वर्षावास निमित्ताने आणि ग्रंथवाचनही होत आहे, ग्रंथ निरूपणही होत आहे आणि सगळ्या नांदगावमधील आपल्या उपासक भगिनी येथे हजर आहेत.
संचालिका आणि पाली क्लास आणि धम्ममेत्ता ग्रुपची ॲडमिन. तर मलाही हा वर्षावास काळातला आनंद घ्यायचा होता धम्म करुणा आर्याजींच्या धम्मदेसनेचा. त्यामुळे आम्ही येथे सगळे हजर झालो आहोत आणि सुंदर प्रकारची धम्मदेसना आज आम्हाला लाभली आहे पौर्णिमेनिमित्त. निश्चितपणे धम्मकरुणा आर्याजी ज्या आहेत त्या अत्यंत हुशार आणि अभ्यासू असं व्यक्तिमत्व आहेत आणि त्या आज इथे ह्या विहारासाठी लाभलेल्या आहेत. सलगपणे सततपणे 21 वर्ष इथे वर्षावास सुरू आहे. हे 21वं वर्ष आहे. त्यामुळे सगळ्या नाशिकमधील आणि इतरही आपल्या पंचक्रोशीतील सगळ्या उपासिकांनी उपासकांनी इथे यायचं आहे आणि त्याचा लाभ करून घ्यायचा आहे. आमच्या अशोका मॅडम आहेत ज्या महाराष्ट्रातील पहिलं सामनेरी शिबिर ज्यांनी सुरुवात केलेली आहे अशा आणि धम्मकार्यास आपलं संपूर्ण जीवन वाहून घेतलेल्या अशा आमच्या अशोका मॅडम आहेत, त्याही इथे वर्षावासानिमित्त आलेल्या आहेत. आमच्या दीपश्री बलखंडे मॅडम आहेत ज्या आपल्या उच्च दान पारमितेसाठी ओळखल्या जातात आणि खूप असं धम्मकार्य आहे त्यांचं, त्याही इथे हजर आहेत वर्षावास सुरुवाती प्रारंभीच्या कारणाने. आणि आम्ही सगळे इथे हजर झालेलो आहोत. अजून माझी मैत्रीण आहे ज्या कल्याणवरून आलेल्या आहेत. असं विविध ठिकाणावरून आम्ही सगळे इथे एकत्र झालो आहोत आणि खूप असं सुंदर असा प्रतिसाद आहे इथे वर्षावासासाठी आणि अजूनही प्रतिसाद लाभावा आणि कोणाला दान द्यायचं असेल त्यांनी द्यावं, कारण ही वास्तू उभारताना त्यांना मोठं प्रयास लागलेला आहे आणि अशी सुंदर अशी वास्तू निर्माण केलेली आहे इथल्या सगळ्या उपासकांनी. परंतु बरंच काम अजून अपूर्ण आहे आणि आपल्या सगळ्यांच्या मदतीची फार गरज आहे येथे. त्यामुळे यथाशक्ती ज्याला जसं होईल तसं त्यांनी इथे सहकार्य करायचं आहे ह्या बंधूंना आणि ह्या सगळ्या बंधूंना ह्या कामासाठी हातभार लावायचा आहे. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करते की सगळ्यांनी यावं आणि एकदा इथे निश्चितपणे ह्या विहाराचं आतल्या ज्या सिलोनची मूर्ती आहे तिचं दर्शन घ्यावं, आर्याजींची धम्मदेसना ऐकावी, ह्या बंधूंना सहकार्य करावं आणि आमच्यासारखेच तुम्ही पण या भेट द्या आणि निश्चितपणे धम्माचा आनंद घ्या. वर्षावास कालावधी आहे, वर्षावासाचा आनंद घ्या, धम्मकरुणा आर्याजींची धम्मदेसना ऐका आणि एवढं बोलून थांबते मी.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. मी दीपश्री माने बलखंडे, मी कल्याणवरून आलेली आहे आणि सतत 5 वर्ष मी या नांदगावला भेट देते आहे वर्षावास निमित्ताने किंवा समाप्तीच्या वेळी. आणि या विहारामध्ये येणं माझं अशोका पवार मॅडम इगतपुरी यांच्यामुळं घडलेलं आहे. आणि इगतपुरीचंही विहार आहे सुगत बुद्ध विहार, तसंच हे नांदगावचं विहार. आणि कुठेही चांगलं काम जिथं सुरू होतं तर तिथं भेट देण्याची किंवा जाण्याची माझी खूप इच्छा असते. आणि इथे आल्यानंतरही तो अनुभव मला आला, त्यामुळं सतत मी 5 वर्ष इथे येते आहे. आणि वर्षावास, आता वर्षावासाचं महत्त्व आर्यजींनी सांगितलेलंच आहे आणि प्रत्येक व्यक्तीने याचा लाभ घेतला पाहिजे. आणि मेन काय आहे, बाबासाहेबांनी धम्मदीक्षा देऊन आज एवढे वर्ष झाले तरी आपल्या माणसांपर्यंत तो ज्या पद्धतीने पोचायला पाहिजे होता तो अजून पोचलेला नाहीये. तर ही आता काळाची गरज आहे की आपण खरंच धम्म काय दिले बाबासाहेबांनी, एवढं रत्न आपल्याला दिलेलं आहे, तर ते समजून घ्यावं. आणि हा वर्षावास असा कालावधी आहे 3 महिन्याचा, आणि हे जे भंते आहेत आपल्याला एवढा वेळ देतात, आपल्यासाठी एवढा वेळ काढतात, तर त्या सगळ्याचा लाभ घेणं ही इथल्या उपासकांची आणि यांची ही गरज आहे आणि त्यांना ही मेजवानी आहे आता या वर्षावासानिमित्ताने. आणि भगिनी काय, आता काही कार्यक्रम लोकांना असं वाटतं हे फक्त महिला मंडळाचे आहेत, तर तसं नाही आहे, यात पुरुषांनीही सहकार्य केलं पाहिजे. आणि इथले आता साळवे भाऊ आहेत, माजी नगरसेवक अनिल जाधव सर आहेत, खेडकर साहेब आहेत, हे एवढी मदत करतात आणि त्यांचं काम मी पाहिलंय कालपासनं. तर सगळ्यांच्या सहकार्याशिवाय कुठलेही कामं होत नाही, त्यामुळे आपण सगळ्यांनी एकमेकांना सहकार्य करावं. आणि ह्या रोहिणी जाधव मॅडम आहेत नाशिकवरून, तर धम्म मेत्ता ग्रुपचा एक आमचा परित्राण पाठाचा ग्रुप आहे, तर तो ऑनलाईन असतो, तर त्याचाही सगळ्यांनी लाभ घ्या की आता बरेचसे लोक विहारामध्ये जाऊ शकत नाही आहेत, बऱ्याच गावामध्ये किंवा काही घरातूनही महिलांना आजही परमिशन नसते, तर त्यांनी याचा लाभ घ्या. सकाळी 11:30 ते 1:30 वाजेपर्यंत पूर्ण ऑनलाईन परित्राण, आता वर्षावासानिमित्त ग्रंथ वाचन आहे आणि याचा घर बसल्या तुम्ही लाभ घेऊ शकता आणि आपल्या ज्ञानात भर पडते आहे. आणि बाबासाहेबांनी तेव्हा शंका व्यक्त केली होती की मी हे केलंय पण आता हे कुठपर्यंत माझे लोक घेऊन जातील. तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे सध्या समाजाची आणि आपल्या राजकारण आणि सगळ्याची काय परिस्थिती आहे, तर याचा विचार करून आपल्या सगळ्या लोकांनी एकत्र येणं आणि तरुण पिढीने धम्म अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. कारण जुन्या लोकांनी हे उभं करून ठेवलंय, बऱ्याच ठिकाणी विहार आहेत, पण आता ही चिंता लागली आहे की पुढचं काय. तर तरुणांमध्ये हे होण्यासाठी बालसंस्कार होणं गरजेचं आहे आणि मुलांना विहारात आणणं खूप गरजेचं आहे. आणि जेवढ्या लहान वयात हे संस्कार होतील तर त्याचा आपल्या पुढच्या पिढीला फायदा होणार आहे. आणि खूप चांगलं काम विहार कमिटीतर्फे चाललंय, तर माझं नेहमीच सहकार्य आहे आणि कधीही तुम्हाला गरज लागली हाक मारा, आम्ही तयार आहोत. आणि खूप चांगलं म्हणजे आता वर्णन करू शकत नाही. आता ह्या वडाच्या झाडाखाली आम्ही उभे आहोत, ह्या पारंब्या दिसत आहेत आणि इतकं पवित्र वातावरण आहे. आणि पण ते असं म्हणतात ना, गंगा आली रे अंगणी, पण ती आम्हाला घेता पण आली पाहिजे ना. तर त्याच्यासाठी गावातल्या लोकांची सहकार्याची खूप गरज आहे आणि त्यांनी ते सहकार्य निश्चित करावं आणि आपला फायदा आहे. आपल्याला मुक्तीचा मार्ग भगवंतांनी एवढा सुंदर दिला आहे. बाबासाहेबांनी आपल्याला काय रत्न दिलं हे समजून घ्या आणि सगळ्यांनी सहकार्य करा. जय भीम, नमो बुद्धाय.